तुम्ही आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
आज rashiwade गावामध्ये शिवसेना, भाजपा, राष्ट्रवादी, महायुतीचे मित्रपक्षांचे अधिकृत उमेदवार 288 विधानसभा मतदारसंघामध्ये इलेक्शनचं वारं सुरू आहे. पण ही या तालुक्यातली इलेक्शन संपूर्ण महाराष्ट्रातल्या इलेक्शन्सपेक्षा वेगळी आहे. याचं सगळ्यात मोठं कारण काय असेल, अनेक लोक इलेक्शन लढतात, ती कोण नेते माझ्या बरोबर आहेत त्याच्या जीवावर इलेक्शन बऱ्याच ठिकाणी लढलेले मी पाहिलेत. पण 288 मतदारसंघापैकी जनतेच्या जीवावर लढली जाणारी उमेदवारी ही फक्त प्रकाश आबिटकरांची उमेदवारी या मतदारसंघात या ठिकाणी आहे. प्रकाशरावजी, तुम्हाला मी मुद्दामून शुभेच्छा देत असताना सांगेन, तुमचं कितीही वाटू दे नेत्यांना वावडे, तुम्ही अजिबात काळजी करू नका, तुमच्या पाठीशी आहे rashiwade. जनता आपल्या बरोबर असली ना, मी येताना शुभसंकेत असतात काही. नागेश्वराचा आशीर्वाद घेऊन ज्यावेळी या ठिकाणी त्यांनी पहिली सुरुवात केली असेल, आज जालंधर पाटील सर आपण इथंपर्यंत येत होतो आणि एका देवानं भंडारा लावला डोक्याला. विजयी गुलाल लागायचा असेल तर शिवछत्रपतींचा धनुष्यबाण, भगवी पताका आपण खांद्यावर घेऊन पुढे निघालोय. आज राशिवड्यामध्ये सभा होत असताना चंद्रावर सुद्धा भगवी छटा आहे. तुम्ही खरंच बघा पाठीमागे, सकाळच्या पहाटे सूर्याचा प्रकाश आपण पाहतो, पण प्रकाश गावाला आल्यानंतर राशिवड्यामध्ये चंद्र सुद्धा भगवा होतो, हे आज या ठिकाणी आपण पहिल्यांदा या ठिकाणी पाहतो. सामान्यांच्या असामान्य नेतृत्व सामान्य माणसांनी तयार केलेलं, गोरगरिबांच्यातनं तयार झालेलं, स्वतःच्या हिमतीवर, बापदाद्याचं नाव नाही, स्वतःच्या कर्तृत्वावर पाय मारेल तिथं पाणी काढेल असं नेतृत्व आपल्याला या ठिकाणी आपल्याला लाभलंय. महाराष्ट्राच्या विधिभवनामध्ये बोलत असताना प्रकाश आबिटकर एक आवाज नाही, एक विचार आहे. ज्यावेळी ते बोलत असतात त्याला विद्वत्तेची जोड असती. ते सभागृहामध्ये मांडत असलेले प्रश्न अचूकपणे त्या प्रश्नांचा वेध घेतात. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यापर्यंत, गडचिरोलीपासून सांद्यापासून बांद्यापर्यंत प्रत्येक क्षेत्रातल्या प्रश्नांना ते हात घालतात. निव्वळ radhanagari bhudargad नव्हे, महाराष्ट्राला गवसणी घालण्याची ताकद आपल्या प्रकाशरावांच्या मनगटामध्ये आहे.
आणि मग असं नेतृत्व तयार व्हायला एक तप लागतं साहेब. मी प्रकाशराव abitkar साहेब आमदार झाल्यापासून त्यांचा मित्र नाही. प्रकाशराव आणि आम्ही वहिनी साहेब खासदार असल्यापासून आमची मैत्री आहे. मा ज्यावेळी या ठिकाणी खासदार या विधान लोकसभा मतदारसंघाच्या होत्या आणि आम्ही सातत्याने एकत्र फिरायचो. एक जबरदस्त तडप असणारा तरुण अध्यक्ष म्हणायचे साहेब, अजून सुद्धा त्याला अजून म्हणतात का नाही मला माहित नाही. म्हणजे चौगले काका ते जरी आमदार झाले तर त्यांच्यातला अध्यक्ष बाजूला गेलेला नाही. तीच जीन्सची पॅन्ट, तो शर्ट, मोटरसायकलवरनं फिरायचे. आज सुद्धा गावामध्ये एखाद्या गावी गेले तर सहज मोटरसायकलवरनं सहज फरफेटका मारणारा आमचा माणूस, कुठलाही बडे जाऊ नये. सामान्यांच्यामध्ये असणारी बैठक, तरुण भेटला की त्याच्या खांद्यावर हात, लहान भेटला तर त्याच्या पाठीशी थाप, आणि माता भगिनी भेटल्या की त्यांच्या पायचा आशीर्वाद घेणारा आपला आमदार या ठिकाणी आपल्या मतदारसंघातला आहे. प्रत्येक माणसाला आपलंसं वाटणारं, सहजपणे आपण त्याच्याशी बोलू शकणारं. आणि प्रसंग पडल्यानंतर महाराष्ट्रातलं कुठलंही डिपार्टमेंट असू दे साहेब, प्रकाश आबिटकरांचा फोन गेला ना, भल्या भल्यांना घाम फुटतो. अनेक आमदारांना मी पाहतो साहेब साहेब म्हणून ते त्या ठिकाणी विनवणी करत असतात. अधिकारवाणी म्हणून कशा बोलायचं असतं ते प्रकाश आबिटकरांकडनं शिकायला पाहिजे. लोकप्रतिनिधी हा लोकांच्या प्रती बांधील असला पाहिजे आणि त्याचं दुसरं तिसरं दायित्व काय नाही, माझ्या लोकांची सेवा हीच ईश्वर सेवा म्हणून काम करणारा आमदार खऱ्या अर्थानं आपल्या मतदारसंघाला मिळाला. आणि त्या माणसानं कधी मागं पुढं बघितलेलं नाही. सातत्यानं हा मतदारसंघ आपला कुटुंब मानून, तुम्हीच आपला परिवार मानून डोंगर वाड्या वस्त्यांपर्यंत फिरणारा, या जंगलांमध्ये कोण फिरत असेल ना तो उन्हाळ वारा, सह्याद्रीच्या डोंगर कपाऱ्यांमध्ये तो उन्हाळ वारा फिरतो, गवा फिरतो, सह्याद्रीचा वाघ फिरतो, आणि मग कोण फिरत असेल तर आमचा आमदार फिरतो, जो सामान्यांच्यामध्ये त्या ठिकाणी तडफेनं जातो, त्यांचे प्रश्न समजून घेतो. आतापर्यंत ती विकासगंगा त्यांनी पाहिलीच नव्हती. काय नेमके प्रश्न कुणापाशी मांडावे, कितीतरी शाळा लांब लांब असणारी 5-5 किलोमीटर 6-6 किलोमीटर लहान लहान मुलं चालत जायची, त्यांच्यासाठीची बस सेवा व्हावी याच्यासाठी रस्ता तिथंपर्यंत करणारा आपला आमदार, त्यांची अंगणवाडी तिथं जावी त्याच्यासाठी काम करणारा आपला आमदार, तिथं शाळेमध्ये मुले शिकावीत याच्यासाठी शिक्षकांची उपलब्धता व्हावी याच्यासाठी प्रयत्न करणारा आमदार, गावागावापर्यंत विकास निधी येणारा आपला आमदार. राशिवड्याची राशी कधीच भरून या ठिकाणी वाहते. आपण बघा, आजपर्यंतच्या इतिहासामध्ये झालेल्या आमदारांनी आतापर्यंत राशिवडेला किती निधी दिलाय ते काढा, आणि एका आमदारानं गेल्या 10 वर्षामध्ये दिलेला निधी काढा. एका राशिवड्यामध्ये 24 कोटी रुपयाचा निधी आमदार प्रकाश आबिटकरांनी या ठिकाणी दिला.
लाखात ऐकायचो आणि लोक खुश व्हायची. एखाद्या गावाला 10 लाख रुपये दिले, साहेबांना आमच्या गावाला 10 लाख रुपये दिले, साहेबांना आमच्या गावाची अंगणवाडी बांधली. जातानाचे कॉन्क्रीट रस्ते. आज इथं या ठिकाणी ज्यावेळी पुढची इलेक्शन येईल ना आणि आपण इथंच प्रचार सभा घेऊ आणि त्यावेळी ही विजयी सभा आहे, प्रचार सभा पुढच्या वेळी घेऊ. ज्यावेळी आपण या ठिकाणी येऊ त्यावेळी शिवछत्रपतींचा पुतळा तिथं डौलानं उभारलेला असेल आणि शिवछत्रपतींची भगवी पताका इथनं मुंबईला गेलेली असेल. ही मुंबईला जाणारी भगवी पताका, ही जगन्नाथीची वारी त्यांच्या खांद्यावरती शोभून दिसते. मी आणि प्रकाशराव दोघंही मुख्यमंत्र्यांच्याकडे ते गेले. माझ्या आधी आम्ही खासदार नंतर गेलो, ते पहिल्यांदा त्या ठिकाणी मुख्यमंत्र्यांच्या बरोबर गेले. ते मंत्री होण्यासाठी गेले नाहीत, मतदारसंघाच्या विकासासाठी गेले. आणि मग त्यांचा हट्ट एवढाच होता की या मतदारसंघाला विकासाच्या उंचीवर घेऊन जायचं. त्यांनी काय कमिटमेंट साहेबांच्याकडनं घेतला असेल. अनेक आमदार त्या ठिकाणी होते, पण प्रकाशराव आंबेडकर या ठिकाणी आंबेडकरांनी ते दोन्ही एकत्र झाले साहेब. आबिटकरांनी काय या ठिकाणी वचन साहेबांच्याकडे घेतलं असेल, साहेब मला काय नको, पण मी ज्यावेळी येईन आणि माझ्या मतदारसंघासाठी काय मागेन त्यावेळी तेवढं नाही म्हणायचं नाही. आणि ते वचन घेऊन आलेला एकमेव आमदार त्या ठिकाणी कोण असेल तर ते प्रकाशरावजी आबिटकर असतील. त्यांनी प्रचंड कामं, 2-2.5 वर्षातली कामं तुम्ही त्या ठिकाणी बघा. आजपर्यंतच्या इतिहासात जेवढा झाला नव्हता निधी तेवढा या ठिकाणी एकनाथ शिंदे साहेबांच्या माध्यमातून आज या ठिकाणी येत आहे. आज मला मनापासूनचा आनंद आहे. मी आणि प्रकाशराव रात्री 3 वाजता सन्माननीय मुख्यमंत्र्यांना भेटलो होतो. दोघांनी मिळून एक पत्र दिलं होतं. आठवतं काय प्रकाशराव? पहिलंच काम आमच्या दोघांचं, नियमित कर्जफेड करणाऱ्या शेतकऱ्यांना किती रुपये, 50,000 रुपये त्यांच्या खात्यावर द्यावे, अशा पद्धतीची मागणी मी आणि प्रकाश आबिटकरांनी केली. मी अजून एकनाथ शिंदे साहेबांच्याकडे जायच होत होतो, पण प्रेस कॉन्फरन्स ज्यावेळी झाली त्यावेळी सगळ्यात पहिली प्रेस कॉन्फरन्स मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री मंत्र्यांची झाली. दोनच नावं त्यांनी घेतली, एक धैर्यशील माने आणि दोन दुसरे आमदार सन्माननीय प्रकाश आबिटकर, की यांच्या मागणीनुसार या शेतकऱ्यांना आम्ही 50,000 रुपयाची त्या ठिकाणी ती सवलत लागू करतोय. अशा पद्धतीचा निर्णय घेणारा आमचा नेता आज स्वतः एकनाथजी शिंदे साहेब या प्रचारासाठी येणार होते. नवने अण्णा असते तर आणि जोरात त्या ठिकाणी माने साहेबांच्या पासून त्यांचं या ठिकाणी मोठं नातं आमच्या कुटुंबाशी आहे. निश्चितपणे मी या ठिकाणी सांगेन की स्वतः मुख्यमंत्री येणार होते. काल मुख्यमंत्र्यांचे चिरंजीव या ठिकाणी आले. प्रकाश आबिटकर साहेबांची सभा आहे म्हणून मी या ठिकाणी आज सांगितलं. त्यावेळी त्यांनी मला सांगितलं तुम्ही जात असताना rashiwadeमध्ये पहिली सभा आहे म्हणून मी त्यांना कळवलं.
त्यांनी मला सांगितलं, मागच्या 2.5 वर्षामध्ये आम्हाला कामाच्या निमित्तानं या ठिकाणी न्याय देता आलाय. प्रकाशरावांना संधी द्यायला आम्ही कमी पडलोय. राशिवडेकरांच्या भूमीमध्ये जाऊन नागेश्वराच्या साक्षीनं सांगा, यावेळी करताना तुम्ही प्रकाश आबिटकरांना नुसता आमदार करून पाठवा, येताना नामदार प्रकाश आबिटकर परत या ठिकाणी या मतदारसंघाला देण्याची भूमिका सन्माननीय एकनाथजी शिंदे साहेबांच्या रूपानं आम्ही या ठिकाणी घेऊ. त्याच्या जोडीला सरांना पण घ्यायचंय. सरांना आम्ही या ठिकाणी शिवसेनेची भगवी पताका आता खांद्यावर दिलेली आहे. शेतकऱ्यांचा एक चेहरा सरांच्या रूपानं आम्हाला या ठिकाणी मिळाला. सर, आजपर्यंत तुम्ही चळवळ या ठिकाणी उभी केली आणि चळवळीच्या रूपानं आयुष्य त्याच्यामध्ये वेचलं. चळवळ थांबवायची नाही आहे, चळवळ चालूच ठेवायची आहे. पण शिवसेनेच्या विचाराची चळवळ बाळासाहेबांनी त्या काळामध्ये चालू केली. शेतकऱ्यांच्यासाठी बाळासाहेबांची शिवसेना कशा पद्धतीनं काम करते हे जालंधर पाटील महाराष्ट्राला दाखवून देतील. याच्यासाठी शिवसेना त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभी करण्याचं काम आम्ही या ठिकाणी करू. या rashiwade गावामध्ये माई मावल्यांनो, लाडक्या बहिणींवर प्रचंड विश्वास आहे साहेबांचा. किती हजार झाले आता आपल्या इथं या तालुक्यात? महाराष्ट्रामध्ये काही मतदारसंघ आहेत डोंगरवाड्या वस्त्यांमध्ये जिथं 80,000 महिलांना लाडक्या बहिणीचा त्या ठिकाणी लाभ मिळाला आहे. आता परिस्थिती अशी आहे, नवऱ्यानं सांगितलं तरी बायको ऐकलं अशी काही परिस्थिती नाही. यावेळेचं मत हे ज्या भाऊरायानं आपला विचार केला, जिला आपलं म्हणून समजलं आणि तिची ओवाळणी न मागता तिच्या पदरामध्ये त्या ठिकाणी टाकली. वर्षातनं एकदा भाऊबीज यायची किंवा रक्षाबंधन यायचं, दर महिन्याला ती ओवाळणी यायला लागली. त्या भावांना ताकद देण्याचा निर्णय माझ्या माता भगिनींनी त्या ठिकाणी घेतलाय. महिलांना गेलेले पैसे वाया जात नाहीत, आपल्याकडचे खिशात राहत नाहीत, पण बायकांचे आलेले पैसे हे संसाराला लागतात. त्या आईचे आलेले पैसे वाया जात नाहीत, त्या पोराच्या भविष्यासाठी लावतील. ते पोरासाठी पुस्तक घेईल, दप्तर घेईल, स्वतःचं दुखणं असेल तर ती लोक सांगणार नाही, पण नवऱ्याचं काहीतरी मागं पुढं होत असेल तर आपले पैसे हातभार म्हणून लावेल. आत्तापर्यंत कष्टाचं कधी चीज होत नव्हतं, पण 1500 रुपयाचं जे आज या ठिकाणी आपल्याला दिलंय ते हे शासन परत आल्यानंतर 2100 रुपये या ठिकाणी या महिला भगिनींना देण्याचा निर्णय महाराष्ट्रानं घेतलाय. आणि त्याचबरोबर शेतकरी भावांसाठी म्हणून 100% कर्जमाफी घेण्याचा जाहीरनाम्यामध्ये उल्लेख त्या ठिकाणी आमच्या शासनानं त्या ठिकाणी घेतलाय. 7 हॉर्सपॉवरची या ठिकाणी मोटर ज्याच्यावर चालत असेल, किती लोकांची जरा 7 हॉर्सपॉवरची आहे जरा वर हात करा. 7.5 वाली शून्य या लागले का बिल?
ज्यांच्या ज्यांची 7.5, आता वरच्यांच्यासाठी बी निर्णय घ्यायचा आहे साहेब, पण ज्यांचं 7.5 HP पर्यंत आहे हॉर्स पॉवर, त्यांनी आता जरा आम्हाला जास्त हॉर्स पॉवरनं पळवण्याची गरज आहे. कारण ज्याने शेतकऱ्यांसाठी आजपर्यंत कधी विजामध्ये अशा सवलत द्यायचे, माफी कधी मिळाली का? शून्य बिल येण्याची आजपर्यंतची कधीतरी व्यवस्था झाली होती का? हे पहिलं शासन आहे जे शेतकऱ्यांचा विचार करताय, जे तरुणांचा विचार करताय, जे माता भगिनींचा विचार करताय. आता उत्कर्षाची वाट धरायची असेल तर निश्चितपणे तीन चाकी शासन फास्ट चालतंय, कारण तीन चाकी चालवणारा ते चालवतोय. एकनाथ शिंदे साहेब तीन चाकी रिक्षा चालवत चालवत कधी तीन चाकी शासन चालवायला लागले ते कळालंच नाही, पण रिक्षावाला कसं चालवतोय हे आज महाराष्ट्र पाहतोय. रात्री 4-4 वाजेपर्यंत, पहाटे 4-4 वाजेपर्यंत मुख्यमंत्र्याचे दरवाजे सामान्य माणसासाठी या ठिकाणी उघडे असतात. तुमच्या गावचे सुपुत्र आहेत शाकीरभाई, त्या ठिकाणी तुम्ही सकाळी सकाळी लवकर 4 वाजता 5 वाजता त्या ठिकाणी येता. अनेक गावांमध्ये त्या ठिकाणी आपण बघतो सकाळी चहा पहाटे, म्हणजे पंतप्रधानांचं एक म्हणणं होतं, ना खाऊंगा ना खाने दूंगा, तर त्या ठिकाणी आला तर त्याच्यासाठी दरवाजा उघडा असतो, ते त्याच्याशी बोलतात. त्याचा फोन रात्री 4-4 वाजता अधिकाऱ्यांना जाण्याची परंपरा कधीच महाराष्ट्रामध्ये नव्हती. सामान्यांच्या बरोबर राहून काम करणारा एक खऱ्या अर्थानं लोकनेता एकनाथांच्या निमित्तानं या महाराष्ट्राला मिळाला आणि मला मनापासून निघालाय. हे पवित्र धनुष्यबाण अनेक मतदारसंघामध्ये कमळ, घड्याळ आणि धनुष्यबाण एकत्र आहे. राशिवड्यामध्ये हातामध्ये धनुष्यबाण आहे, ज्याला कळेल त्याला कळेल. इथं जनतेच्या हातामध्ये, नेत्यांच्या नव्हे, जनतेच्या हातामध्ये धनुष्यबाण आहे. आणि जे पवित्र ध्वज प्रभू रामचंद्राचा आहे, आज योगी आदित्यनाथ या ठिकाणी kolhapur ला आले होते, त्यांनी सांगितलं की सगळ्यांना बरोबर घेऊन जाणारा प्रभू रामचंद्र, एक वचनी एक पत्नी आणि कधीही निष्ठेनं आपल्या विचाराशी निष्ठा ठेवणारा प्रकाश आबिटकरांनी हा जो राजकीय निर्णय घेतला ना, त्यांची निष्ठा इथल्या सर्वसामान्य माणसाच्या पायाशी होती. त्यांची अपेक्षा एवढीच होती की या माणसांचा उद्धार व्हावा, ह्या मतदारसंघाचा उद्धार व्हावा. एखादा माणूस पद मिळाल्यानंतर बदलतो. मी उमेदवार विरोधी जे आहेत त्यांच्यावर या ठिकाणी काही बोलणार नाही साहेब, पण आमचं नाणं खणखणीत आहे, आमचा उमेदवार उजवा आहे. कधीही कुठल्याही व्यासपीठावर आमच्या उमेदवाराबरोबर त्या दोन्ही उमेदवारांना आणून बसवा, मी पैज लावतो, नागेश्वराच्या समोर देवळामध्ये आपण बसवू, परमेश्वरच तुम्हाला येऊन सांगेल प्रकाश आबिटकरच aamdar म्हणून उजवा आहे आणि त्याचा हात बळकट करण्याचं काम येणाऱ्या काळामध्ये आपण करावं लागेल. बिरदेवाच्या आशीर्वादानं आणि नागेश्वराच्या आशीर्वादानं राशिवडेकर ही कमान पुढे घेऊन जातील हा विश्वास या कार्यक्रमाच्या निमित्तानं या ठिकाणी बाळगतो. पुढं gargoti ला सभा आहे.
आणि मला तिथेही जायचं आहे. प्रकाशरावांसाठी येणं म्हणजे माझ्यासाठीचा एक आनंदाचा पर्वणीचा क्षण असतो. महाराष्ट्रात अनेक इलेक्शन होतात. कोण आता फेसबुक, व्हॉट्सॲप आणि इंस्टाग्रामवर असणारे तरुण माझे या ठिकाणी आहेत. एखादा पोस्ट पडली ना प्रकाश आबिटकरांची तर 90% ते 95% कमेंट्स पॉझिटिव्ह असणारा एकमेव aamdar असेल हा विद्यमान. साहेब, काय तरुणांच्या मध्ये क्रेज आहे, काय तरुणांची ताकद तुमच्या पाठीशी आहे. तरुण तुम्हाला तळहाताच्या फोडासारखा जपतोय, तो तरुण त्यांचं भविष्य तुमच्यामध्ये पाहतो आणि तुम्हाला aamdar केल्यानंतर त्यांच्या भविष्यामध्ये एक उज्ज्वल पहाट येईल हा विश्वास त्याच्या मनामध्ये आहे. मी निश्चितपणे या ठिकाणी सांगेन, तरुण वयातले प्रकाश abitkar बघितलेत मी, पण त्यांचं वय काय लपून राहतंय, त्यांचं वय वाढतेलं मला दिसत नाही. जे त्यावेळी होते तेच प्रकाश आजही आहेत. निश्चितपणे विकासाचा प्रकाश प्रत्येक ठिकाणी प्रज्वलित करायचा आहे आणि तो प्रकाश आपल्या गावामधनं या ठिकाणी पुढे न्यावा ही कळकळीची विनंती आपल्या सर्वांना करतो आणि मी पुढे जाण्याची रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद. सुहास तोडकर यांना विनंती करतो त्यांनी.